ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. ज्यांनी केला पार्थ पवार यांचा पराभव त्यांचाच अजितदादांनी केला प्रचार. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांनी दारुण पराभव केला होता. त्यामुळे अजित पवार यांना तेव्हा मोठा धक्का बसला होता. पण आता हा पराभवाचा धक्का विसरून अजित पवार हे महायुतीत सामील झाल्यामुळे त्यांना शिवसेनेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांचा प्रचार करण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भात राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी काय म्हणाले नेमकं पहा.
परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत, उदाहरणार्थ पुण्यामध्ये श्रीरंग बारणेंच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता सुद्धा अजितदादा होते, त्यांच्या प्रचाराला सुद्धा अजितदादा होते. काही वेळेला काही जणांनी आमच्या विरोधकांनी टीका देखील केली की ज्यांची तुम ज्यांनी तुमच्या मुलाचा पराभव केला त्यांच्या प्रचाराला तुम्ही गेलात, अशी सुद्धा टीका झाली. परंतु महायुतीचा धर्म अतिशय प्रामाणिकपणे पाळण्याची भूमिका आमच्या नेत्यांची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे. आणि या निमित्तानं जरी मुंबई आणि या सगळ्या परिसरामध्ये पुढच्या टप्प्यातल्या जिथं जिथं निवडणुका होत आहेत तिथं राष्ट्रवादीचा उमेदवार नसला तरी सुद्धा त्या भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सध्याच्या सुट्ट्या वगैरे आहे त्यामुळं गावाकडं न जाता मतदान करून आणि आपल्या कार्यकर्त्यांनी मतदारांच्याकडून मतदान करून घेऊनच त्या ठिकाणी गावाकडे जावं असं आवाहन देखील मी या निमित्तानं करणार.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ते राजकीयदृष्ट्या कोणत्याही परा पदावर नाहीत. त्यामुळे तेव्हापासून ते कार्यरत आहेत, मात्र कोणत्याही पदावर नाहीत. पण अजित पवार हे महायुतीत आल्यापासून त्यांना आता महायुतीचा धर्म पाळावा लागल्यामुळे यंदा मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांचा प्रचार करावा लागला आहे. या संदर्भात काही विरोधी नेत्यांनी टीका केल्यानंतर या संदर्भात आता राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी उत्तर दिलेले आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.